नमस्कार मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, खास करून माझ्या शेतकरी मित्रांसाठी फार महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांनी कधी सरकारला कर्जमाफी मागितली का? तर त्याचं उत्तर आहे कधीच नाही. तुमच्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्हीच म्हणणार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. का आश्वासन द्यायचं? शेतकरी तुमच्या मागे लागला होता का? याचं उत्तर मला डिस्क्रिप्शनमध्ये पाहिजे, याचं उत्तर मला कमेंटमध्ये पाहिजे. तर मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, आज अत्यंत महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे आणि त्याच्यावर आपल्याला बोलायचं पण आहे. शेतकऱ्यांनी कधी आपणहून कर्जमाफी मागितली का? शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव दिला का? नाही. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ असं आश्वासन दिलं, पण शेतकऱ्यांना भाव खऱ्यामध्ये न काहीच मिळालेला नाही. शेतकरी पंधरा दिवस वाट पाहिला, बारी लागून शेतकऱ्यांनी सोयाबीन विकली, पण शेतकऱ्यांची जी अपेष्टा आहे ती या दुर्दैवी सरकारमुळं आहे. कारण तुम्हीच आश्वासन देणार, कर्जमाफी आम्ही करू म्हणणार. तुमच्या कर्जमाफीच्या आश आशेवर आम्ही बसलो नसतो. तुम्ही आधीच सांगायचं कर्जमाफी होणार नाही, कर्ज भरून घ्या. निवडणुकीच्या अगोदर तुम्ही अशी माहिती दिली असली तर शेतकरी एकही शेतकरी तसा बसला नसता, कर्ज भरलं असतं, कुणाचे पैसे काढून कर्ज भरलं असतं. पण कर्जमाफीचे पैसे घेऊन तुम्ही काय करणार याचं उत्तर कोणी विचारलं नसतं. शेतकरी अत्यंत गरीब माणूस आहे आणि शेतकऱ्यांच्या एवढं मन कुणाचंच मोठं नाही. मायबाप सरकारला या आणि सध्या जाणीव नाही शेतकऱ्यांची. तर शेतकरी मित्रांनो, मी स्वतः एक शेतकरी आहे आणि माझं सोयाबीन पंधरा दिवस पंधरा दिवस सरकारी काट्यावर होतं. त्याचं रोजचं भाडं आणि ते संपूर्ण मिळून मला सोयाबीन पडलं तीन हजार रुपयाने. तर आपली अपेष्टा आपल्यालाच माहीत. तर सत्क सरकारला तर सत्यताची जाणीव ठेवायला पाहिजे सरकारने. आम्ही काही कर्जमाफी मागायला तुमच्या घराकडे आलेलो नसतो. तुम्हीच म्हणलाव कर्जमाफी करतो म्हणून, तुम्ही आश्वासन दिलं म्हणून शेतकरी वाट पाहत आहे. कारण आम्हाला तुमच्या सहानुभूतीची गरज नाही. तुम्ही अगोदरच म्हणायचं कर्जमाफी मिळणार नाही. तुमच्या हातात होतं तेव्हाच सांगायचं कर्जमाफी मिळणार नाही, शेतकऱ्यांनी त्या त्यांचे पीक कर्ज भरून घ्यावे. तुम्ही काय म्हणला, आश्वासन काय दिलं निवडणुकीच्या अगोदर? सातबारा कोरा कोरा कोरा. काय कोरा झाला? सातबारा कोरा नाही झाला, पीक विमा मिळाला नाही, काही मिळालंच नाही, शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं नाही. शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या योजना आणल्या पाहिजेत. शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे. त्यांच्या मालाला योग्य दर मिळाल्यास तुम्हाला कर्जमाफी मागायला ते शेतकरी येणार पण नाही. कारण तुम्हाला माहीत आहे, शेतकऱ्यांना जर योग्य भाव मिळाला तर तुम्ही तुमचं राजकारण बंद होईल अशी तुम्हाला वाटत आहे. त्याच्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काहीही असे बोलू शकत नाही. आदरणीय आपले कृषीमंत्री कोकाटे साहेब यांनी आपल्याबद्दल, शेतकऱ्याबद्दल काय प्रतिक्रिया दिली? नाशिकमध्ये दुष्काळी आपलं ना सॉरी नाशिकमध्ये आता गारपिटीची झाली आहे, त्याच्या पंचनाम्यासाठी त्यांनी आले होते. त्यावेळेस त्यांना पत्रकार बांधवांनी एक प्रश्न विचारला की कर एका शेतकऱ्याने एक प्रश्न विचारला की कर्जमाफी होणार आहे का? त्याच्यावर आपले कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी काय उत्तर दिलं ते संपूर्ण आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही ते पैसे घेऊन शेतीसाठी वापरत आहात का? तर तुम्ही ती पैसे घेऊन साखरपुडा करत हिंडत आहोत असं कृषीमंत्र्याचं म्हणणं आहे. मला सांगा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे एवढा पैसा जर अगोदर असता तर आपण या ठिकाणी शेतकरी सरकारकडे मागणी केली नसती कोण्याही. मी या आज एकच सांगतो की आम्हाला योग्य हमीभाव मिळाल्यास आम्ही कोण्याही शेतकरी कोणताही शेतकरी कर्जमाफीसाठी वाट पाहणार नाही. आमच्या मालाला तुटपुंजा भाव देत आहात तुम्ही आणि ते आमचा माल योग्य त्या रीतीने खरेदी पण होत नाही. आमच्या मालाची योग्य त्या रीतीने खरेदी होत नाही. सरकार मायबाप तुम्हीच हा आहोत, पण तुम्ही असं बोलणं योग्य नाही. तुम्ही जे माहिती सांगितली ती योग्य नाही. शेतकरी हा एक मोठ्या मनाचा माणूस आहे. मी बी एक शेतकरीच आहे. मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला आज अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. पण असे हे बोलणे चुकीचं आहे. सरकारने आता आपले आदरणीय कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी नाशिकमध्ये संपूर्ण मीडियासमोर काय माहिती दिली आहे आणि शेतकऱ्याबद्दल काय भावना त्यांच्या मनामध्ये आहेत हे संपूर्ण आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज आपण जाणून घेऊयात काय म्हणतात ते संपूर्ण ऐकूयात. चला चला ऐकून घेऊया. चला.
आजी साहेब बोलले का कर्जमाफी होऊ शकत नाही, तेव्हा शेतकऱ्यांना भेटेल का आम्हाला?
आता आपल्याला करायचं.
अहो, ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर रेग्युलर असतं त्याला नाही नाही रेग्युलर असतं त्याला भेटेल.
रेग्युलर का बरं भरायचं? मग सोसायटी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही.
नाही नाही, त्या- त्याला भेट
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही.
अं,
तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाच तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी साधं नाहीये.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.